मला कोणीतरी आव्हान दिलं होतं आणि मला सांगितलं होतं, कारण हा एक फार गंभीर विषय जो मी समोर आणला. हा गंभीर विषय समोर आणत असताना मला एक आव्हान दिलं होतं की पुरावे दाखवा. जो मी आरोप केला त्याचा पुरावा जर बघितला तर समोरचा उमेदवार हा निवडणुकीतून माघार घेणार असं आव्हान दिलं होतं. मला आधी कळलं होतं, जेव्हा चौथा पक्ष केवळ उमेदवारीसाठी बदलला तेव्हा कळलं होतं की हे गद्दार आहेत. निवडणुकीच्या रिंगणात अर्ज बाद करण्याचा प्रयत्न कळला तेव्हा कळलं की अरे रिंगणात यायच्या ऐवजी तात्या अर्ज बाद करण्यासाठी चार चार वकील अपक्षांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही प्रयत्न करताय, तेव्हा कळलं की याला भेकडपणा म्हणतात. आणि आता आज जेव्हा सकाळी मी फक्त ट्रेलर दाखवला, पिक्चर अजून बाकी आहे. आत्ताशी ते एक विषय बाहेर काढलाय, असे लई विषय अजून बाकी आहे. मगाशी कोणीतरी बोलता बोलता कोविडचा उल्लेख केला, तोही विषयाकडे नंतर येणार आहे. पण आता ज्या एकच ट्रेलर सकाळी दिला, घाईघाईने दुपारी जर लोक म्हणायला लागले नाही नाही मी अमोल कोल्हेंना प्रत्युत्तर देणारच नाही, तर आता कळलं पळपुटेपणा सुद्धा इथंच बघायला मिळतोय. पण हा खरंच महत्वाचा प्रश्न आहे. समोरचे उमेदवार जे म्हणतात हे आव्हान खरं तर पुन्हा एकदा आव्हान देतोय, शब्दाचे पक्के असाल तर आता माघार घ्या. कारण दिनांक 7 एप्रिल 2017 रोजी आपण संसदेमध्ये जो प्रश्न विचारला, जो पब्लिक डोमेन मध्ये, मी तारीख पुन्हा सांगतोय, 7 एप्रिल 2017, कोणी निवडून दिलं होतं खासदार म्हणून? आपल्या भागाने निवडून दिलं होतं. तात्या तुम्ही तर सगळ्यांनी हीच पालखी वाहिली होती. पण 7 एप्रिल 2017 ला विचारलेला प्रश्न बीड भागातल्या कांद्यासाठीचा नाहीये, 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न बिबट्यासाठीचा नाहीये, 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न हा सर्वसामान्य नागरिकांसाठी नाहीये. तर इथं आपल्याकडे तर समुद्र नाही, पाणबुडी तर समुद्रात असती, पण ज्या भागामध्ये समुद्र पण नाही या भागातल्या खासदारांना अचानक पाणबुडीवरून जी क्षेपणास्त्र डागली जातात त्याचा प्रश्न विचारावा असा वाटतो. आणि मग हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर खरं तर मान्य खासदारांनी, माजी खासदारांनी दिलं पाहिजे, कारण ही नैतिक जबाबदारी आहे. नाहीतर याचंही उत्तर त्या डायनालॉग कंपनी कोणाची, जाऊन बघा त्या डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर, यामध्ये टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम म्हणजे पाणबुडीवरून क्षेपणास्त्रांचा मारा करणारी सिस्टीम, याचा सप्लाय कोण करतं? ही डायनालॉग कंपनी करते की याचे कॉम्पोनंट डायनालॉग कंपनी बनवते, असं त्याच डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर लिहिलंय. आणि मग माजी खासदारांना हाच प्रश्न जेव्हा विचारावा असा वाटतो, हे बघा व्यवसायावर जरी माझ्या अनेक जण बोलत असले तर मी कुणाच्या व्यवसायावर बोलत नाही.